आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल आणि चांगले घडवायचे आहे का? मग आजच आपल्या मुलाचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवठे येथे घ्या. माझ्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी, कुशल, प्रेमाळ शिक्षक, सुसज्ज वर्गखोल्या आणि स्वच्छ परिसर, संगणक शिक्षण आणि डिजिटल परिसर, खेळासाठी मोठे मैदान आणि क्रीडा साहित्य, शैक्षणिक सहली, विविध उपक्रम, स्कॉलरशिप, नवोदय व विविध स्पर्धा परीक्षांची उत्कृष्ट तयारी, विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, शिस्त आणि आत्मविश्वास वाढवणारे वातावरण, मोफत शिक्षण, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, शूज, सॉक्स, विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ, तसेच दररोज गरमागरम शालेय पोषण आहार. आपल्या गावातील प्रत्येक विद्यार्थी हा ज्ञानाने समृद्ध आणि संस्कारांनी परिपूर्ण हवा. आजच आपल्या मुलाचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे प्रवेश घ्या. चला तर मग आपल्या बालकाच्या शिक्षणाचा पाया मजबूत करूया. सरकारी शाळा, दर्जेदार शिक्षण.